सेनगाव तालुक्यातील आजेगाव या ठिकाणी आज तिरंगा यात्रा काढण्यात आली आहे. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आजेगाव येथील केशवराज कनिष्ठ महाविद्यालय येथून हुतात्मा बहिर्जी स्मारकपर्यंत भव्य तिरंगा पदयात्रा काढण्यात आली असून या पदयात्रेमध्ये शाळकरी विद्यार्थ्यांसह ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता भव्य अशी तिरंगा पदयात्रा आजेगाव या ठिकाणी करण्यात आली आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ आजेगावकर, सेनगाव, हिंगोली.
हुतात्मा बहिर्जी शिंदे. भारतीय सैन्याचा, भारतीय सैन्याचा.
स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन. भारत माता की, भारत माता की.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.